मार मार. अरे बघ असं असतंय, बाप जायचे बेटा कुंभार जायचे लोक. हान हान लय मला भान शिवाय ती बाहेर जाऊ देत नाही मला. हान, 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 हान. बघा बघा आमचा ज्युनियर संघ बघा कसा मार लागला आईला आतापासूनच. मार मार, लुच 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 राहा तिला. लय हाने मला, लय बोलत मला. हान चला. अरे वाघ आहे, अरे वाघ आहे.
सोड के.
या मित्रांनो जेवायला. हे बघा आपल्या घरचं आईच्या हातचं सगळं का जेवण आहे.
माझं माणूस
हो का, ही चटणी आहे, इकडे खारा आणि चटणी, प्लस इकडे बेसन आहे का, झणझणीत बेसन केलं का नाही ना, नंबर एक हो का.
कधी केले?
आईनच केलंय की कोण केलं? आईनच माझा हात नाही बेसन. पुन्हा हो का आई मस्त भाकरी.
मम्मीने केले.
हो का इकडे बघा, इकडे बघा, हे आपला आजचा आमच्या धनेगावचा बाजार. हो काय भजी, चिवडा, सुपरशेन, मिरच्या, कांद्याचे भजी, जिलेबी, आहा. इकडे टमाटे, इकडे ककडी, आहा हा हा. पुन्हा इकडे बघा फुटाणे, आमच्या धनेगावच्या बाजारामधले गुळगुळीत फुटाणे. कोणाकडे बघा कांदा, याहू. या सगळे जेवायला आनंद घ्यायला शेतामध्ये जेवणाचा आनंद घ्यायला कधी आमच्यासोबत, बरोबर आहे? हा.
काय तोंड हल्लं
जेव्हा या शेतामधला आनंद घ्या आमच्यासोबत, या एका दिवशी खायला घरी. हे बघा आमचा ज्युनियर संघ कसं वाजवायला लागलाय.
मला घ्या, मला जाऊ दे तिकडं.
हे बघा मित्रांनो, हे लिंबू, हे लिंबू असं काय करायचं, असं चिवड्यामध्ये असं पिळायचं. बघा हे चिवडा असं इथं मांडीवर ठेवायचा का असं, हे लाईन करायचं, असं हलवायचं, मिक्स करायचं. कांदा हो का, कांद्याचं ताट बी पुन्हा इथं असं पटाकना ठेवायचं इथं असं शेजारी. लय उशीर म्हणजे आपल्याला पटकन असतं का चिवडा असा. पुढे कांद्याचा थोडा कशी बघितली मला.
बघा माझं पोपट निघाले.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचा लाडका Sangha Marathi Manus चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि या ठिकाणी आज आपण आईच्या हातची माशाची स्पेशल रेसिपी बघणार आहोत. या ठिकाणी बघा आता मासे आपण धुतलेले आहेत. बघा माझी बायको बघा ते मासे कसे बघा किती हलकटपणा, अगं जरा दम कर, होईलच की भाजी.
काय खायली का कसे कोण
खायले का तुम्हालाच करून देईल की मी.
आज पण ती आईला भाजी करा, पण ती पुढे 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 तिने किती लावलंय बघ ना.
मला सुधरत नाही म्हणून करते.
त्यांना सुधरायला पाहिजे ना,
तर बघा आता या ठिकाणी अहो काही आपण ओरिजिनल मासा आपण स्वतः आमच्या नानानं मासा पकडलेला, त्या माशाचं नाव आहे कतला.
पाहिजे. द्यावं लागत मला सगळं.
आणि आमच्या धनेगावच्या धरणातले सगळ्यात फेवरेट मासे आणि फेमस मासे आहेत खाण्यासाठी. एकदम गावरान मासे आहेत, गावरान. तुम्ही कधी पण खायला या, कधी पण तुम्हाला मासे खाऊ घालतो मी. आणि या ठिकाणी आता आपली तुमच्या सगळ्यांची लाडकी महाराष्ट्राची सुपरस्टार, महाराष्ट्राची फेवरेट, महाराष्ट्राची असू द्या काय असायची ते असू द्या, आज आपल्याला आई या ठिकाणी माशाची रेसिपी दाखवणार आहे.
नको
माशाची चरचरीत झणझणीत रानामध्ये. हे बघा आमचा रानाचा परिसर, हे बघा इकडे माग धरण, इकडे मस्त वातावरण, इकडे आमचं इकडे मुख प्यारलाय, इकडे छान पैकी वातावरण इकडे चाललेलं आहे. आणि या ठिकाणी आता आहो का आपण इकडे चूल नानाने चूल पेटवलेले आहे.
तेलाचं चटणीचं मिठाचं.
आणि आता आई इकडे बघा आता लागलेले भाजीला रेसिपीला, माशाची रेसिपी बघा कशी काय करते कशी काय नाही नक्की बघा आणि लगेच खायला या. दिना ना दिना दिना ना दिना
आगले आला की पाऊस मारण्याचा मला हिला काय केलं नाही का आता इथं काल होत असतंय का ग? आओ कुठे बसायचं आता पाऊस आल्यावर एवढे लेकरं बाळ आता
अहो काय तुमच्या डोळ्यात जरा पडू द्या की माती दगड माय आबाळ आलं आलं पाऊस आला आलाच करायला लागला. अहो असले आला आला म्हणण्यानं बी चाललाय तिकडल्या तिकडच, ही बी नाही इकडं.
आला का माझ्या बेने बेने चालला का काय कोणकडे?
मग सारखं आलं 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 म्हणू नका की त्याला.
या इकडं
अरे हा बाबा बाबा मुसळधारच पाऊस आला बाबा.
बाबा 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 सारखा आई सारखा सारखा साईडला सारखा मुसळधार पाऊस आला थांबा
जाऊ दे आम्ही वाहून जातो. काय
आपल्यापाशी लेकरू आहे ना, लेकराला चला बरं कुठं तरी तिकडं आडशीला जावं लागेल.
जा तिकडे त्या शेड मध्ये, ते मोठं शेड आहे तळ्याचं.
काय नाना किती डोकं खातात माणसं.
हा चला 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 ए चल बघ पाऊस लय आलाय, बघ पाऊस लय आलाय, चला आपल्याला तिकडे जायचंय.
सारखं त्या आबाळाला धाकायला खायचं.
हा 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 हा
ते दात कसं करायला लागलंय बघा की.
पडू द्या की पाऊस झाला दाना नाना दाना नाना दाना नाना दाना नाना.
हा पाऊस आला पाऊस आला थांब मला ढंग ढंग ढंग
पाऊस आला घरला चला, पाऊस आला घरला चला.
ढंग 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 ढंग
हा इथं काय काय चालू आहे नियोजन
यार उरका
काय आता करायला लागले बाबा इथे ही.
बघा. हो का ही मासे पहिल्यांदा नाना धुतलेत, धुवून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये आईनं मस्त मीठ टाकलेलं आहे.
तेलामध्ये टाकायचं आई,
ए तू सांग की तू तोंडानं बोल ना सगळं.
आहे बाबा टाकायले ही आता ही काय दुकानातलं कुठून आणलेलं आहे मला येत नाही ह्याचं नाव.
आता पैसे
अद्रक पेस्ट म्हणायचं त्याला, काय म्हणायचं?
हा हा बरं बरं अद्रक पेस्ट.
आता नका टाकू.
टेस्ट नाही ग, पेस्ट.
बर काय असेल ते असेल.
असल्या वागणुकीमुळे तुम्हाला कुठं
हो काही तेल दुबई.
मसाला लावायचा की आई आधी
नाही ना. मी त्या दिवशी कसं केलं सेम करायचं.
आईला सुधरणा झालंय.
आता माझ्याच मागे लागता काळाच्या काकडावानी मसमाच्या बोकडावानी बायका असून बी. मला अजून पुरा तिखट कमी पडलं जास्त पडलं पुरा तुमचे खेटर खायचे.
अगं तुझ्या ए तसं नाही ग. अरे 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 त्या दिवसाला खरं की तुला माहित नाही, त्या दिवशी सांगितली भाजी करायची
हा
किती राहिलाय का आता?
ती नाही का आता ती पद्धत नाही, आता वेगळ्या पद्धतीने तुला सांगतो. कर
वेगळ्या पद्धतीने आई तर
हा
टाक तेल.
तेल टाकायचं, त्यात माल मसाला टाकायचा.
हा
मग तसंच करायला होते की
हा कर तसंच कर बघ. तशीच आमची आईची आणि आमची पद्धत सेम आहे.
बस एवढं ते.
आता तेल टाकायचं, मसाला मसाला टाका सांगतो तुला.
तेल टाकायचं, सगळा मसाला टाकायचा, मीठ टाकायचं, चांगलं हलवून घ्यायचं, त्याच्यामध्ये मासे टाकायचे.
तेल चटणी बी तेल मसाला ह्याच्या टाक, अद्रक पेस्ट टाकायच्या मध्ये.
हो आता नाही बी म्हणलं तरी एक सून आली त्याला मला 13 वर्ष होऊन गेलं.
आता मित्रांनो अशी अद्रक पेस्ट टाकलेली आता आईनं.
आता एक सून आली तिला आता चौथं वर्ष लागायला लागले त्याला.
थोडं राहू दे की हाला अद्रक पेस्ट
मग त्याच्यामुळं
सगळ्यात महत्वाचं इथं ते करायला लागलं.
करा करा काय करायला
टाकलं तू.
हलवा हलवा ते लवकर.
ए मालकी जरा दिसतं का माणसाचं काम नव्हती.
काढू काय?
लिस्ट काढल्यावर काय होतंय?
हा
चांगली भाजी बनती.
भाजी चांगली लागत, कडवट लागत नाही, काय नाही.
जास्त तेवढं इथं थोडं थांबते जरा, मसाला जरा.
खालचं कर पाहिजे की तवर.
करपत नाही रे.
टमाटर द्या, टमाटर द्या टमाटर आणि हे थोडा कांदा तेवढा कापा तेवढा टाकेल सगळं टमाटर.
टाका टाका टाका
काय पोरगी लक्ष राहू द्या.
काय बाई इकडे
अंड्याला नाही द्यावली सर मास ते आहे आहे.
जा ठेव जा त्या ह्याला दुसऱ्या अंड्याला ठेवते.
मुडक्याला
टाका कांदा थोडा. बघा मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये आपण सगळा मसाला टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे, टमाटर टाकलेला आहे आणि प्लस पण आपण
कांदा बस झाला,
अद्रक पेस्ट
चटणी टाकलेली आहे, अद्रक पेस्ट टाकलेली आहे ना, सगळं टाकले.
त्या मुडक्याला कसं लागलाय.
आता हे सगळं भाजी मस्तपैकी असं काय करायची, मस्त हलवायची 5 मिनिटं.
ए
अख्खा मसाला काळा पडूस तर पाणी टाकायचं नाही, नाहीतर त्या माशाला चव लागत नाही.
टाकले का फुटाणे?
विशेष म्हणजे
फुटाणे टाकावं लागतात, फुटाण्यामध्ये बारीक करून लय भारी लागतंय कालवण.
नग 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 नग
उकळी कुठून आणावं लागते. आणले तर आता तुम्ही इकडून जाऊन आता कवा जावा उकळी तू कुटायला. लय तुम्ही घरीची दारीन देवळीची बिराडी करता.
काय तुला तर अगा गा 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 जरा देवाने आगले खातेच की,
खाणारे आटासाचे घरीच कप जा. रानात आलं तरी तीच माणसाच्या मागं, घरी बी राहिलं तरी तीच माणसाच्या माग.
आगले चव देऊन खातेच मी केल्यावर.
कवा खाते या
होय हा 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 कर कर हा कर करच खातेच तोंड वास वास.
ना त्याला सर्दी आली.
हा
उगाच माणसाला बेजार करायचं. रानात तरी आल्यावर आणलेलं अन्न पाणी खाऊन काम तरी करायचंय का? तिथं अजून शिजवाही खेकडेन मासेन मटणन कोंबडेन चिचडेन ह्याच्यातच वेळ घालवायचा.
हा जाळ घाला, जाळ घाला, जाळ घाला. लय आलं मुसळधार आलं तुमचं कालवण.
तो आला आलं बघ, त्यांनी खाल्लं बघ अजून मुसळधार
हो यायला तर काय सांगितलेली काय कवा
नाही नाही पाऊस नाही आला.
तोंडामध्ये इष्ट भरून दाखव बरं.
बघा बघ कसं आलं.
बघा मित्रांनो कसा पाऊस आलाय, नंबर एक पाऊस आला. इकडे बघा आमची पावसामध्ये माशाची भाजी शिजायला लागली.
पाऊस आलाय.
इकडे बघा जाळ कसा आहे बघा जाळ.
काय काय झालंय करायला?
ढिंक टाक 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 ढिंक टाक नक टाक ढिंक टाक, कशी उकळी फुटली बघा. गात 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 गात. इकडे बघा सुनबाई, तुमची लाडकी सुनबाई. इकडे सासूबाई कशी बघा कशी कशी बावरल्यावर करायली. काय मस्त वाटायला लागले मित्रांनो आमच्या धरणाच्या कडेला. इकडे बघा, इकडे बघा, इकडे पाणी व्हायला चालू आहे. इकडे बघा बाबा बाबा बाबा, ऋतुजा लय मेहनत करायली बाबा, काय बी म्हणा लय मेहनत करायली ऋतुजा.
बाबू
धरा, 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 धरा. धरून बसा माझी पोरायनो, उडल कोप. बघा मित्रांनो बघा, इकडे नको शान होते तुम्ही. गार वाटायला लागली एकदम छान. दिनाला ना दिना, दिनाला ना दिना. उडून जायची.
गपक्यास. तुझ्या अंगात ताकद नाही, रक्त नाही. हा शाबाश. अरे वाघ आहे. दे ना ना दे ना. हा ती नीट कर आधी.
ते विसरायचं नाही मला कधी.
ए नाचून दाखवा चला, एक डान्स होऊ दे आता सासू ना. ए छत्री आणा इकडे.
मला
बघा मित्रांनो, हे आमच्या शेतामधला नजारा इतका अतिशय सुंदर झालेला आहे. या ठिकाणी आता पाऊस यायला लागला, इकडे माशाची भाजी शिजायला लागली. तुम्हाला सगळ्यांना दाखवलं बघा. आता खायचंय, मस्त पाऊस आहे. भिजत भिजत जेवणाचा आता आम्ही आनंद घेणार आहोत.
मासे मासे काढून घ्या आणि रसा रसा त्या ह्याच्यात घ्या, जगात घ्या, हा परत घ्या.
तुझ्या खिशात आई कुठं बी बसा, बाहेरून बी पाऊस.
गेला गेला.